हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर चला आज मी तुम्हाला ओल्या नारळाची बर्फी बनवून दाखवणार फक्त दोन साहित्यामध्ये. तर इथे मी ओलं खोबरं आहे नारळामधून काढून घेतलं होतं आणि किसून घेतलं होतं, पण किसणी थोडीशी मोठी असल्यामुळं मोठा किस वाटत होता, त्यामुळे बर्फी आपली परफेक्ट व्हायची नाही. त्यामुळे मी आता मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. त्या अगोदर मी एक वाटी साखर बारीक करून घेतलेली आहे. जेवढं आपलं किस आहे त्याच्या एक पट आपल्याला साखर घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी बारीक करून घेतलेलं आहे, कारण किसणी थोडीशी मोठी असल्यामुळे थोडासा मोठा किस झाला. तरी ते मी हे वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे, कारण की खोबऱ्याचं किस हा हलकासा आहे, त्यामुळे दाबून दाबून भरायचा आहे, म्हणजे असं दाबून भरायचं आहे. आणि जेवढा किस आहे तेवढंच आपल्याला काही जण साखर घेत असतात, पण जास्त गोड होते, तुम्हाला किती गोड हवी तेवढी. तरी ते बघू शकता दोन वाट्या भरलेल्या आहेत, तर त्यामुळे मी एक वाटी साखर घेतलेली आहे, इलायची वाटून घेतलेली आहे. खोबऱ्याचा ज्यावेळेस वाटण वाटायचं त्यावेळेस मी साखर वाटून घेतली होती. अख्खी साखर टाकली तरी विरघळते, पण मी थोडीशी पटकन ते इथे कढई गरम केलेली आहे, त्यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकलेला आहे मी, मोठा एक चमचा, छोटाने 2 चमचे होते तर मोठा एक चमचा टाकू शकता, मी 2 चमचे टाकले, छोटानेच आहे. तर त्यामध्ये मी आता हा किस टाकलेला आहे, इथे बघू शकता ही एक वाटी आणि पुन्हा दुसरी वाटी म्हणजे 2 वाट्या माझा खोबऱ्याचा किस आहे. तर छान असं परतून घेणार आहे मी बारीक गॅसवरती एकसारखा, मग लगेच साखर टाकायची नाही आहे. तिथे बघू शकता छान असा हलकासा मी गरम करून घेतलेला आहे. मग त्यानंतर मग यामध्ये बघू शकता छान असा हलकासा सुका सुका झालेला आहे. तुम्ही हाच किस भाजून तूप न टाकता छान असा भाजून घ्यायचा, फ्रीजमध्ये ठेवायचा, महिनाभर टिकतो. जेव्हा वाटेल तेव्हा त्याची बर्फी करून बनवू शकता तुम्ही. तरी तुम्ही छान परतून घेतला तुपामध्ये. त्यानंतर मी यामध्ये पिठी साखर टाकली. पिठी साखरेऐवजी तुम्ही साखरसुद्धा टाकू शकता. छान अशी परतू परतू घ्यायचं आहे. साखर टाकली तर मस्त असं पाणी सुटतं, पाक तयार होतो. चांगलं बारीक गॅस होते, सतत हलवत राहायचं आहे. तरी ते बघू शकता मस्त असं साखरेला पाणी सुटलेलं आहे. मंद आचेवरती खाली न लाग करपता आपल्याला सतत हलवायचं. ते बघू शकतो छान असा पाक बनायला लागलेला आहे, म्हणजे आपलं मिश्रण असं कोरडं कोरडं व्हायला लागलेलं आहे. ते बघू शकता छान असं पाक बनलेलं आहे. ते बघू शकता सुकं छान झालेलं आहे. तर अजून थोडं परतून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे बर्फीच्या सेटसाठी. तर इथे बघू शकता छान असं छान कोरडं सुटसुटीत झालेलं, म्हणजे आपलं परफेक्ट झालं दोन साहित्यामध्ये. तर शेवटी मी यामध्ये इलायची पावडर टाकलेली आहे, ते एक चमचा इलायची पावडर नाही टाकली तरी चालेल. तर त्यानंतर मी ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. तुमच्याकडं जर बर्फीचं जर साचा असेल त्यामध्ये टाकू शकता, मी ते ताटालाच लावलेलं आहे. तर मी आता यामध्ये काढून घेतलेलं आहे. मिश्रण हे काढून घेतलं आणि चांगलं पसरून घ्यायचं आहे. जास्त जाडं ठेवायचं नाही, जास्त पातळ करायचं, मध्यम. इथं बघू शकता छान असं गरम आहे तोपर्यंत हे आपल्याला पसरून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर हे पसरणार नाही आहे. छान असं तर तुम्ही पोळपाटावरती खाली कागद, प्लास्टिकचा कागद आतरून सुद्धा छान असं लाटून घेऊ शकता. तर इथे बघू शकता छान असं मी पसरून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडंसं थंड झालं, त्यानंतर मी हातानेच हे केलं आहे, गरमच आहे तर काळजी घ्यायची, कारण की पाक झालेला आहे, पाकाचा चटका बसतो हाताला. तिथे बघू शकता थोडंसं मी हाताने प्रेस करून घेतलेलं, छान असं मऊ होईन आपली एकसारखी. त्यानंतर तुम्ही याचे लाडूसुद्धा बनवू शकता छान असे. त्या अशा पद्धतीमधूनच काप करून घेतलेली आहे. तर हे अर्धा तास सेट करायला ठेवायचं आहे, फ्रीजमध्ये नाही, बाहेरच ठेवायचे. तिथे बघू शकता छान अशी आपली बर्फी बनवून झालेली आहे. तर मी ही रात्री बनवलेली होती, त्यामुळे माझ्याकडून रात्रभर अशी झाली. दुसऱ्या दिवशी सकाळच्या पारी बघू शकता मी बघितली तर अशी आहे, अशी झालेली आहे, एकदम अशी मऊ लुसलुशीत आपली बर्फी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला आवडली का नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तुमची कोणती पद्धत आहे नक्की कमेंट करून.